डॉक्टरांच्या रूपानेच देव भेटला असं मी म्हणेल आणि हे बोनस आयुष्य माझ्यासाठी त्यांनी दिलं आहे. धन्यवाद डॉक्टर. नमस्कार, मी सुभाष उगले. मला एक तारखेलाच त्रास जाणवला, छातीमध्ये दुखत होतं. येतानाच मला असं जाणवत होतं की कधी मी लवकर पोहोचेल आणि मला कधी उपचार मिळेल. तर अगदी कमी वेळात मी इथे पोहोचलो आणि डॉक्टर खुशाल जाधव आणि त्यांची टीम अगदी सज्ज होती. माझ्या फॅमिली डॉक्टरांनी त्यांना फोन केलेला असल्यामुळे ते सर्व तयारीत होते आणि आल्या आल्या मला लगेच काही क्षणात उपचार दिले गेले आणि जो माझा छातीमध्ये त्रास होत होता तो काही क्षणात माझा या ठिकाणी दूर करण्यात आला. आणि मग पुढचे जे काही असेल, अँजिओग्राफी असेल किंवा अँजिओप्लॅस्टी असेल, तर यासाठी जे काही तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांनी नाशिकवरून या ठिकाणी बोलवले गेले. मला नाशिकला जाण्याचा किंवा तो प्रवासाचा त्रास माझा वाचला गेला आणि या ठिकाणी लगेच मला तुरंत दुसऱ्या तासाला मला त्या उपचारांचा लाभ मिळाला. उपचार घेत असतानाच जी माझी काही जी पहिली ग्लॉट असेल किंवा दुसरी असेल तिच्यावर उपचार होत असताना टेबलवरतीच अगदी मला दुसरा स्ट्रोक येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. अगदी तातडीच्या परिस्थितीमध्ये डॉक्टरांनी त्यांच्या टीमने ती सर्व परिस्थिती हाताळली आणि काही क्षणात मला तो दुसरा जो त्रास होता तोही त्यांनी दूर केला आणि सर्व मी ते स्क्रीनवर बघत होतो की काय चालू आहे किंवा काय होतं आहे. अगदी तत्परतेने सगळ्यांनी ती परिस्थिती हाताळली आणि मला अगदी एक नवीन जीवदान या हॉस्पिटलच्या रूपाने मिळाले.